नमस्कार, माझे व्हिडिओज पाहणाऱ्यांच्या आयुष्यात भरभरून सुख येऊ दे. या व्हिडिओमध्ये तुम्ही समजून घेणार आहेत कम्प्युटर मेमरी किंवा स्टोरेज मोजायची एकके. bit हे डिजिटल स्टोरेज मोजायचे लहानात लहान एकक आहे. bit हा शब्द बायनरी डिजिट या शब्दाचे संक्षिप्त रूप आहे. एक bit म्हणजेच एक शून्य किंवा एक एक. शून्य किंवा एकच का हेही नीट समजून घेऊया. कम्प्युटर किंवा कोणतेही इलेक्ट्रॉनिक यंत्र इलेक्ट्रिसिटीवर चालते. इलेक्ट्रिसिटीच्या दोनच स्थिती आहेत. इलेक्ट्रिसिटीची एक स्थिती म्हणजे ऑफ असणे व एक स्थिती म्हणजे ऑन असणे. यातील इलेक्ट्रिसिटी ऑफ असेल तर त्यास शून्य म्हणतात, इलेक्ट्रिसिटी ऑन असेल तर त्यास एक म्हणतात. थोडक्यात शून्य म्हणजे ऑफ व एक म्हणजे ऑन. म्हणूनच तुमच्या घरातील यंत्रांवरील ऑन ऑफ करण्यासाठीचे बटन शून्य व एक ने दर्शविलेले असते. तर लक्षात हे ठेवायचे की यातील शून्य किंवा एक एक म्हणजे एक bit होय. असे आठ बिट्स बरोबर एक byte बनतो. एक byte म्हणजेच इंग्लिश भाषेतील एक अक्षर. Milind Gavkar हे नाव कॉम्प्युटरमध्ये प्लेन टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये साठवायचे झाल्यास तेरा बाइट्स इतकी जागा लागेल. तुम्ही म्हणाल की माझ्या नावामध्ये तर बारा अक्षरे आहेत, मग तेरा बाइट्स का लागतील? कारण दोन शब्दांमध्ये जो स्पेस आहे तो देखील एक byte इतका आहे. दहाशे चोवीस बाइट्स बरोबर एक किलो byte किंवा एक kb. दहाशे चोवीस kb बरोबर एक मेगाबाईट किंवा एक mb. दहाशे चोवीस mb बरोबर एक गिगाबाईट किंवा gb. दहाशे चोवीस जीबीज बरोबर एक टेराबाईट किंवा एक tb. दहाशे चोवीस टीबीज बरोबर एक पिटाबाईट किंवा पीबी. दहाशे चोवीस पीबीज बरोबर एक एक्झाबाईट किंवा एक ईबी. दहाशे चोवीस ईबीज बरोबर वन झेटाबाईट किंवा zb किंवा gb. दहाशे चोवीस Z Bs is equal to one yottabyte. आता पाहूया की दहाशे चोवीस झाल्यावरच एकक का बदलते. आपण कोणतीही आकडेमोड करण्यासाठी शून्य ते नऊ असे दहा अंक वापरतो, म्हणून आपली एकके हजारानंतर बदलतात. त्याऐवजी कम्प्युटर कोणतीही आकडेमोड करण्यासाठी शून्य व एक हे दोनच अंक वापरतो. या कारणाने कम्प्युटरमध्ये संख्या दोनाच्या पटीत वाढतात. म्हणून दोनाचे चार, चाराचे आठ, आठाचे सोळा, सोळाचे बत्तीस, बत्तीसचे चौसष्ट, चौसष्टचे दुप्पट एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीसचे दोनशे छप्पन्न, दोनशे छप्पन्नचे पाचशे बारा आणि पाचशे बाराचे दहाशे चोवीस. आता लक्षात आले असेल की कम्प्युटरचे एकके दहाशे चोवीसनेच का बदलतात. कसा वाटला व्हिडिओ कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.